जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
आपण आपापल्या गावात कलियुगात लवकर पावणाऱ्या हनुमंताचे आज शनिवारी दर्शन घेऊन संकट दूर करूया व जय हनुमंत राजांचे दर्शन घेऊया. आज शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर रोजी चला आपापल्या गावात श्री हनुमंतांचे दर्शन घेऊया. हा हनुमंतांचा भक्त म्हणजे श्रीरामांचा भक्त हनुमंत, ज्याने भीमाचा गर्व नष्ट केला. रामाच्या रूपात असलेल्या श्रीकृष्णाला कळालं की त्याची पत्नी सत्यभामा यांना आपल्या रूपाचा अहंकार झाला. तसेच सुदर्शन चक्र व विष्णूच्या वाहन गरुड व शनिदेवाला अहंकार झाला. त्यावेळी परमेश्वर रामाच्या आज्ञेने त्यांच्यासुद्धा अहंकार दूर केले. हा हनुमंत युद्धात लक्ष्मण बेशुद्ध पडला असताना संजीवनी जडीबुटीसाठी अखंड पर्वत उचलून आणला होता. हा हनुमंत की ज्याने रावणाच्या लंकेत जाऊन त्याच्या सिंहासनापेक्षा आपल्या शेपटीच्या सहाय्याने त्याच्यापेक्षा आपली सिंहासन मोठं करून त्यावर विराजमान झाला होता. हा हनुमंत की ज्याने एकट्याने समुद्र पार करून सीतामाईला श्रीरामाच्या बोटातील अंगठीद्वारे श्रीरामाचा खुशालीचा निरोप दिला होता. अशा असंख्य गोष्टीत निरंतर राहणाऱ्या हनुमंताला, श्रीरामाला आणि श्री शनिदेवाला नमस्कार. जीवनात कोणत्याही माणसाला अडचणीत जपा, परमेश्वर तुम्हाला आयुष्यभर जपेल. गेलेले दिवस परत येत नाहीत आणि येणारे दिवस कसे येतात हे सांगता येत नाही. म्हणून आयुष्य हसत हसत जगा. जय श्री हनुमान, जय श्रीराम, जय श्री शनिदेव. सत्यमुख परिवारातर्फे या तिघांनाही तिवार तिवार दंडवत व सत्यमुखच्या लाखो लोकांच्या परिवाराला कोणतेही संकट आले तर हनुमंताने दूर करावं हीच प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति।
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.